नमस्कार मंडळी, ASHA CHI RASOI या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवणार आहे झटपट आणि चवीला छान असं egg omelette म्हणजेच अंड्याचा पोळा. सकाळच्या नाश्त्यासाठी egg omelette हा एक उत्तम आणि झटपट होणारा पदार्थ आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर आता ऑमलेट बनवायला आपल्याला सुरुवात करायची आहे. आपल्याला घ्यायचा आहे कांदा. मी एक कांदा घेतला आहे, दोन अंड्यांचा ऑमलेट बनवणार आहे, त्याच्यामुळे मी एक कांदा घेतला आहे बारीक, एकदम छोटा असतो ना काय ती साईज घेतली. त्यानंतर आपण ह्यात टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटो तुम्हाला जर आवडत असेल तरच घ्या, नसेल आवडत तर नाही घेतलं तरी चालेल, त्याच्याने काय एवढं काही फरक पडणार नाही. एक हिरवी मिरची बारीक चिरलेली. तसंच आपल्याला मसाले टाकायचे आहेत, थोडीशी हळद, धना पावडर पाव चमचा, जिरा पावडर पाव चमचा, लाल तिखट आपली काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा, थोडासा गरम मसाला आणि आपला जो मेन मसाला येणार आहे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला आपल्याला टाकायचाच आहे, कारण ऑमलेटला मेन चव त्याच्यामुळेच येणार आहे. तर मी अर्धा चमचा टाकतो, कारण जास्त तिखट असतो हा, तर तिखट तुम्हाला तुमच्या हिशोबाने घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे मीठ. मीठ एकदम चिमूटभर टाकलं तरी चालेल. कोथिंबीर, हे सगळं मटेरियल आपल्याला आधीच टाकून घ्यायचं आहे, अंड ह्याच्यामध्ये फोडून टाकायच्या आधी, जेणेकरून आपल्याला ते एकत्र मिक्स करायचं आहे. आता मी ह्याच्यात अंडी टाकणार आहे दोन. आता अंड आणि जो मसाला आपण टाकलाय, कांदा टोमॅटो वगैरे सगळं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित फेटून घेऊया. अंड आहे ना दोन मिनटं नॉनस्टॉप एकदम फास्टमध्ये फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून असा थोडा थोडा फेस आला पाहिजे, मसाले ते एकजीव झाले पाहिजेत चांगले. हे बघा, आता अंड्याचा जो आपला मेन बेस आहे ना तो तयार झाला आहे ऑमलेटचा. आता आपण हा तव्यावरती फ्राय करून घेऊया.
आता तव्यावर आपण तेल गरम करून घेतले आहे आणि तेल गरम झाल्यावर फेटलेलं अंड आहे ते तव्याच्या मध्यभागी सोडून अंड चमच्याने किंवा उलातण्याने ते पूर्ण तव्यावर पसरून घ्यायचं. ऑमलेट फ्राय करताना गॅस जरा स्लोवरच ठेवायचा आहे, कारण फास्ट गॅसवर ऑमलेट करपूसुद्धा शकतं.
ऑमलेट एका बाजूने चांगलं फ्राय झाल्यानंतर त्याला व्यवस्थित पलटी करून दुसरी बाजूसुद्धा चांगली फ्राय करून घ्या. ऑमलेट पलटी केल्यावर त्याचे जे कॉर्नर्स असतात ना ते चांगले क्रिस्पी फ्राय करून घ्यायचे, कारण त्यामुळे ऑमलेटला अजून चांगली चव येते. तर मंडळी, अशा प्रकारे क्रिस्पी आणि चवीला छान लागणारा आणि सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारा egg omelette तयार आहे. तर तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.